आपल्या सगळ्यांतर्फे सावित्रीबाई फुलेंना मनापासून त्रिवार अभिवादन. कारण आज फुले दाम्पत्यामुळे महाराष्ट्रातली प्रत्येक स्त्री आज आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे पोचण्याचं प्रथम श्रेय हे फुले दाम्पत्यांना जातं. त्यांनी त्या काळामध्ये अतिशय कष्टातनं जर स्त्री शिक्षणाची एक वाट मोकळी केली नसती तर आज आपल्यापैकी कितीतरी जण आज आपल्याला इथे दिसले नसते. आज इथे माझ्याबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीताताई आढाव, तसंच लेडी हर्डिंगच्या डीन डॉक्टर बारे, डॉक्टर मालोकार, आजच्या इथे उपस्थित असलेले आरोग्य समितीच्या सभापती मायाताई नाईक, तसंच आरोग्य समितीतल्या सगळ्या सभासद पुष्पाताई, अर्चनाताई, कोल्हेताई, तसंच जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आरोग्य समितीचे सभासद गोपाळभाऊ भटकर, इथे उपस्थित असलेल्या डॉक्टर मालोकार जे वंचित बहुजन आघाडीच्या आरोग्य विंगची कायमच एक खूप काळजी घेत असतात, तसंच सभापती रिजवानाताई, आम्रपालीताई खंडारे, रोकडेताई, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीच्या महासचिव अरुंधतीताई, त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाच्या एका नियोजनाची जबाबदारी स्वीकारली होती. जिल्हा परिषद आपल्या जिल्ह्याच्या अध्यक्षा प्रभाताई आणि समजा कोणाचं नाव डी ओचे D H O Gadve sir, doctor Gadve, तसंच I am आणि कॉक्सीचे सगळे सभासद, आर बी एस के टीमचे सगळे सभासद, डी एच ओची आणि सिव्हिल सर्जनची सगळी टीम, एन सी पीची टीम आणि मुख्यतः कान्हेरी सिरपच्या पी एच सीचा सगळा स्टाफ, कारण त्यांनी आयोजन केलं नसतं तर एवढा चांगला उपक्रम आज इथे होऊ शकला नसता. आणि एकत्र येऊन लोकांच्या हिताचे काहीतरी कार्यक्रम राबवणं आणि गप्पा मारता मारता असं लक्षात आलं की इंडियन मेडिकल असोसिएशनची अकोल्याची ब्रँच, तसंच जिल्हा परिषद, लेडी हार्डिंग हॉस्पिटल, गव्हर्नमेंटचे सगळे वेगवेगळे जे वैद्यकीय उपक्रम अकोल्यामध्ये चालू आहेत ते या कसा सुचला ते सांगितलं. आणि खरंच अगदी गप्पा मारत असताना सर्व्हायकल कॅन्सर, गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे किती मोठ्या प्रमाणावरती बायका मृत्युमुखी पडतायत आणि त्याचं केवळ एकमेव कारण वेळेवर तपासणी होत नाही आणि वेळेवर तपासणी होत नाही कारण कित्येक वेळेला आपल्याला त्या आजाराचं गांभीर्यच समजलेलं नसतं. ह्याच्या चर्चेत असा विचार सुरू झाला की आपण कायमच मोठे मोठे शब्द वापरत असतो, त्याच्यात एक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असं एक मॉडेल म्हटलं जातं, ज्याचा त्याची यंत्रणा जर राबवली तर आज आपल्या जवळजवळ किती एकशे सहा पी एच सी, किती पी एच सी सब सेंटर्स किती आहेत?
हां, एकशे अठ्ठ्याहत्तर सब सेंटर आणि ज्या एकतीस पी एच सी आहेत. ही सगळी यंत्रणा जर आपण वापरायला सुरुवात केली तर ह्या गर्भाशयाच्या कॅन्सरची चाचणी आपण प्रत्येक बाईची करू शकू. फक्त प्रश्न येत होता, दोन ठिकाणी अडचण येत होती. एक, लोकांच्यापर्यंत पोचायचं कसं, आणि दुसरा मुद्दा होता की आजपासून जे आपण सब सेंटर लेवलला चाचणी करणार आहोत त्याला जरी काही खर्च येत नसला तरी त्याच्या पुढे ज्या बायकांच्या मध्ये कॅन्सर असल्याची शक्यता आहे, आजच्या चाचणीमध्ये ज्या पॉझिटिव्ह निघतील त्याची पुढची जी टेस्ट करावी लागते, ज्याचा उल्लेख डॉक्टरांनी पेप्समियर म्हणून केला, त्याच्यासाठी मात्र त्या चाचणीला खर्च येतो, त्याच्यासाठी एक किट लागतं आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अकोला ब्रँचनी ते किट पूर्णपणे मो-, मोफत पुरवण्याचं तिथल्या तिथे मान्य केलं की ताई तुम्ही घ्या, किट आमच्याकडनं येईल. आणि म्हणून ही केवळ जरी किती मला वारेताईंनी मला क्रेडिट दिलं असलं तरी ह्या, अ, सगळ्या कार्यक्रमाचं क्रेडिट खूप लोकांना जातं, कारण तिथे कार्यक्रमासाठी एकत्र बसलेले असताना गप्पा मारता मारता हा कार्यक्रम सुचला. त्याच दिवशी संध्याकाळी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सभेमध्ये आम्ही तो जाहीर पण केला आणि त्याच्यानंतर I I M doctor Manokar, अ, संगीताताई आढाव त्यावेळेला आरोग्य खात्याच्या त्या सभापती होत्या, अ, वारे मॅडम, आणि पक्षाबरोबर, अ, कोणीतरी एक कोऑर्डिनेट करावं म्हणून अरुंधतीताई या सगळ्यांनी त्याची जबाबदारी स्वीकारली. आणि मला सगळ्यात आभार मानायचे ते सगळ्या डी एच ओंचे आणि तसंच जिल्हा परिषदेच्या सगळ्या आरोग्य खात्याचे, कारण एवढ्या मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्हाभर त्याचं टाइमटेबल तयार करणं, तशा टीम्स तयार करणं, त्या किट्सला वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्याचे आदेश देणं हे काही सोपं नव्हतं. पण त्यांना त्याचा भरपूर अनुभव होता आणि त्यामुळे डॉक्टर गाडवे मला सतत सांगत होते की ताई हे आम्ही सांभाळतो, त्यात तुम्ही डोकं घालू नका. आणि खरंच एक दोन पहिल्या दोन तीन आढाव्याच्या बैठका झाल्यानंतर मी त्याच्यातनं डोकं काढून घेतलेलं होतं. पण आज संपूर्ण, अ, तीन तारीख ते बावीस तारीख म्हणजे <clears throat> या कार्यक्रमाची सुरुवातीचा संकल्पना झाली ती धम्मचक्र प्रवर्तन दिनाला झाली. आणि मला अत्यंत आनंद होतोय की सगळ्यांनी एकमताने असं सुचवलं की आपण कार्यक्रम सुरू कधी करायचा तर तो आपण Savitribai phule jayantiला करूया, त्याच्या इतका चांगला दिवस आपल्याला हा स्त्रियांच्या आरोग्याच्या कामासाठी मिळणार नाही. आणि मला सगळ्यांचे, अ, खूप मनापासून आभार मानायचे की सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम, अ, होऊ शकला नसता. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला केवळ वंचित बहुजन आघाडीच्याच नाही तर सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, अकोल्यातल्या विशेषतः ग्रामीण अकोल्यातल्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की गावागावामध्ये जाऊन ह्या कॅम्पची माहिती मिळ पोचवा. मी सगळ्यांना विनंती करेन की जे टाइमटेबल ठरलेलं आहे ते शक्य तितकं व्हॉट्सअप, फेसबुक, ज्यांना ज्यांना कॅलेंडर शेअर, शेअर करणं शक्य आहे ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सर्क्युलेट करा ज्या योगे कुठल्या सब सेंटरला कधी तपासणी आहे हे नागरिकांपर्यंत पोचणं शक्य होईल आणि सगळ्यांनीच महिलांना तपासणीसाठी आणण्याची जर व्यवस्था केली तर जिथे जिथे कॅम्प आहे तिथे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला तिथे पोहोचू शकतील. ज्या ज्या महिला पॉझिटिव्ह निघतील त्यांना पुढची टेस्ट, पुढच्या टप्प्यामध्ये त्यांची पेप्समियरची टेस्ट ही पी एच सी लेव्हलला होणार आहे. प्राथमिक तपासणी आपण सब सेंटर लेव्हलला करणार आहोत, पेप्समियरची टेस्ट आपण पी एच सी लेव्हलला करणार आहोत. आणि त्यावेळेला माझं पुन्हा सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे आवाहन राहील की पॉझिटिव्ह निघालेल्या बायकांना पी एच सी पर्यंत पेप्समियर नेटचे टेस्ट करण्यासाठी जर वाहनाची व्यवस्था लागत असेल तर ती करा. म्हणजे टेस्ट केली नाही, दुर्लक्ष केलं हे कोणी होणार नाही. डॉक्टर दोघंही डॉक्टर बोलले ते खरं आहे की बायका स्वतःच्या आरोग्याकडे सगळ्यात शेवटी लक्ष देतात. म्हणजे कदाचित कोणालाही टीका वाटेल, पण ग्रामीण भागातनं महिला जेव्हा शहरामध्ये येतात किंवा सगळ्यांना खरेदीसाठी वेळ असतो, देवळात जायला किंवा धार्मिक स्थळी जायला वेळ असतो, सण समारंभ उत्सवासाठी असतो, पण लेडी हार्डिंग्समध्ये जाऊन जी टेस्ट फुकट आहे ती निदान वर्षात आणि दोन तीन वर्षात एकदा तरी करून घ्यावी असं आपल्या डोक्यात येत नाही, कारण आपल्यापर्यंत ही माहितीच नसते की ही टेस्ट अत्यंत गरजेची आहे. आणि ती टेस्ट साधारण एका वयानंतर दोन तीन खरं म्हणजे दरवर्षी ना, दरवर्षी नाही पण निदान दोन तीन वर्षातनं एकदा तरी प्रत्येक बाईनी करून घेतली पाहिजे. आणि जितक्या लोकांपर्यंत शक्य आहे तितक्यांच्यापर्यंत हा मेसेज पोचवा. ही अशा पद्धतीची यंत्रणा उभारणं, ती राबवणं आणि लोकांच्यापर्यंत पोचवणं हे सोपं नसतं, पण एवढं अवघड शिवधनुष्य पेरल्याबद्दल मी डॉक्टर वारे तसंच डॉक्टर गाडवे, जिल्हा परिषद आणि सगळ्या त्यात सहभागी असलेल्या संस्थांचे मनपूर्वक आभार मानते. हा कार्यक्रम कुठल्या एकाही पक्षाचा न होता हा कार्यक्रम अकोल्याच्या सर्व स्त्रियांच्या आरोग्यासाठीचा कार्यक्रम व्हावा एवढ्याच सदिच्छा व्यक्त करून थांबते. जय हिंद, जय भारत.